बाई आपल्या मालकाचं गुण गाते की माझे मालक किती छान आहे. स्वरचित गीत आहे आणि ते मी सादर करतो. बाई म्हणते, लय बाई भोळ्या मनाचा, बाई मनाचा, ए नवरा माझा गुणाचा. लय बाई भोळ्या मनाचा, बाई मनाचा, नवरा माझा गुणाचा. मला इतकी मदत करतो. भाजी पोळी करू लाग, भाजी पोळी करू लाग, हा फिरतोय माग माग. कशाला काय पाहिजे तुला, काय नाही, मी हातामध्ये देतो ना. भाजी पोळी करू लाग, हा फिरतोय माग माग. मला धाक नाही कुणाचा, बाई कुणाचा, नवरा माझा गुणाचा. लई बाई भोळ्या मनाचा, बाई मनाचा, नवरा माझा गुणाचा. आणखी काय मदत करी, काय मदत करी आणि काय कशामुळं गुणाचा आहे मी त्याचं वर्णन करतो. रोज करतो धुणे भांडी, मला मदत काय लागतंय काय नाही. रोज करतो धुणे भांडी, अन गरमी असो का थंडी. रोज करतोय धुणे भांडी, अन गरमी असो का थंडी, बाई मला हार आणलाय सोन्याचा, बाई सोन्याचा, नवरा माझा गुणाचा. लई बाई भोळ्या मनाचा, बाई मनाचा, नवरा माझा गुणाचा. आणि मी जर काम करता करता थकले ती इतकी काळजी घेते, या गीतातून वर्णन करते. मी थकले जर का कधी, मी थकले जर का कधी, चहा करून देईल आधी, चहा करून देईल आधी. मालक मोठ्या धनाचा, बाई धनाचा, नवरा माझा गुणाचा. मालक मोठ्या धनाचा, बाई धनाचा, नवरा माझा गुणाचा. लई बाई भोळ्या मनाचा, बाई मनाचा, नवरा माझा गुणाचा. एवढंच नाही, धनी माझा किती छान, सांगू का? धनी माझा किती छान, मला करून देतो पान, मला करून देतो पान. आशीर्वाद मुगदल भावाचा, बाई भावाचा, नवरा माझा गुणाचा. आशीर्वाद मुगदल भावाचा, बाई भावाचा, नवरा माझा गुणाचा. लई बाई भोळ्या मनाचा, बाई मनाचा, नवरा माझा गुणाचा. लई बाई भोळ्या मनाचा, बाई मनाचा, नवरा माझा गुणाचा.